काही सासवांचं कसं असतं, नेहमी त्या सुनाला खालीपणा करून बोलायचं, नेहमी तिचा माणसात अपमान करायचा, नेहमी पाहुणे रावळेपशी त्या सुनाचं घराणं करायचं, तिच्या पाठीमागून शेजारणीपशी गेलं तरी त्या शेजारणीपशी घराणं करायचं आणि शेजारणीच्या सुनाचं हिला लय कौतुक. त्या शेजारणीच्या सुनाला काय म्हण त्या शेजारणीला काय म्हणायचं, बाई तुला नशीबवान आहेस गो, सोन्यासारखी तुला सून भेटली, आणि ती बघ नाही तर मग आमच्या घरातलं बिलिंदर वानाना गुणाचं आहे बघ, तिला काही येतच नाही, काही कामाची नाही, तिच्या आईबापानं देताना तर लय सांगितलं होतं माझी लेक लय चांगली आहे आणि लय गुणाची आहे, पण काय सांगायचं बाई, तिनं आमच्या घरात आली की रंग दाखवायला चालू केले. बापाच्यात कधी काय भेटलं नसल पण इथं लय पदवीत पडली. आता मला सांगा, तुम्ही जर शेजारनी पाजारनी पशी तुमच्या सुनाचं घराणं करायलेत, आता काही शेजारनी असतात त्यांना तुमचं घरच फोडायचं असतं, मग ती शेजारीन काय करणार, त्या सासूचं सगळं ऐकून घेणार आणि त्याला मीठ मसाला लावून सुनाला सांगणार की बघ बाई तुझी सासू अशी म्हणत होती, काय गं तू किती जरी पळाली किती जरी घरातले काम केलं तर तुझ्या सासूला तुझं कौतुक नाही, तुझी सासू लय घराणं सांगती. आता ती सून चांगली असली तर बरं आहे, नाहीतर सून जर रगेल असली तर मग दोघीत वाद होणार नाही. तर आता ह्याच्यात चुकी कुणाची, ह्या सासूनं जर तिकडं नसतं शेण खाल्लं शेजारणीपशी तर ते शेजारणीने एकाचं दोन बनवून का सांगितलं असतं. आणि मेन महत्वाचा पॉईंट म्हणजे हे आहे बरं का, घरातल्या बाईची इज्जत जर कोण घालवत असेल तर आपल्याच घरातली माणसं घालवतात. नाहीतर मला सांगा, तुम्ही घरातून जर तुमच्या घरातल्या बाईला इज्जत दिली तर बाहेरच्याची काय ताकद आहे हो तुमच्या घरातल्या बाईला नावं ठेवायची. समाजामध्ये जर बाईची इज्जत किंवा कुठला अफवा कालवा होत असेल तर सुरुवात तुमच्या घरापासून होते बरं का. आणि मग ती शेजारणीनं सांगितलं की लागणार दोघीत वाद, आणि वाद लागले की मग सासू कुठं म्हणती की आधी मी शेण खाल्लं तिथं जाऊन, नाही म्हणणार ना. मग म्हणणार थोड्या थोड्या कारणावरून बाई भांडतीच, हिला नांदायचंच नाही. मग देणार लेकाला भडकवून की बघ बाबा तुझ्या बायकोला जर नांदायचं नसलं तर तिला माहेरात सोडून ये, माझ्या काय डोक्याला ताप नको. आणि शब्द तर कसले, पांढऱ्या पायाची घरात आली, अपशकुनी आली, दळभद्री आली. का ग बाई, तुझ्या जवा लेकाचं लग्न होत नव्हतं, सतरा ठिकाणचे पाहुणे येऊन तू स्वतः त्या गुणाची आहेस, मग पाहुणे आल्यानंतर पाहुणे हेच विचार करणार बाबा घरातली सासू जर, कारण आजूबाजूचे लोक सांगणारे असतात की बाबा बाई रगेल स्वभावाचे, मग लोक तेव्हा काय विचार करणार, नको बाबा घरात सासू जर चांगली नसेल तर आपल्या लेकीला त्रास होईल, म्हणून तुझ्या पोराचं रग लग्न सतरा ठिकाणी मोडलेलं असतंय. त्यावेळेला ज्या पुरीला आज तू म्हणती ना पांढऱ्या पायाची घरात आली, दळभद्री आली, त्या पुरीच्या आईबापाच्या उंबऱ्याला साल ठेवलेली नसती. आणि त्यावेळेला सांगताना काय सांगितलेलं असतं माहितीये का, माझा पोरगा सर्व गुण संपन्न आहे, सुपारीच्या खांडाची पोराला व्यसन नाही, पोरग रोज इकडं दारू पिऊन का पडना, पण त्या पुरीच्या घरी सांगताना सांगितलेलं असतं. आणि एवढंच नाही हो, काय पुरीचं लग्न झालं की पोरगी घरची मालकीनच आहे बघा, सगळं तिच्या हातात जाणार आहे. आमचं काय व, आम्ही आज आहे नाही, आज आहे तर उद्या नाही. अगं बाई तू तिच्या जन्माला पुरायासारखी आहेस, ती सून आधी जाईल पण तू जाणार नाहीच, कारण तू लागलेली कीड असती अशी.
आणि मग कसं तरी त्या बिचारीच्या आईबापाने विश्वास ठेवून तिला, आणि तुम्ही तिथं तर सांगताना लक्ष्मी म्हणून सांगितलेलं असतं, आणि तुमच्या घरात आलेसच ती बरंच दळभद्री झाली, साडेसाती झाली, पांढऱ्या पायाची झाली. हं? आणताना तिचे पाय धुताय, गृहप्रवेश करताय, आणि तुमच्या घरात आल्यावरच का होती? म्हणजे कुठंतरी तुमच्या घरात दळभद्रीपणा असतो म्हणून ती सून तशी बनती ना. काय म्हणतात ना, घरासारखं गुण आणि सासूसारखी सून. नंतर ती बनती. कोणच तिकडून लग्न करून येताना असं म्हणत नाही की आता मी सासरी गेलं की डायरेक्ट उलतानं पळी बेलनं घेऊन सासूला मारणार, सासऱ्याला मारणार, नवऱ्याला नाही ना. तिनं स्वप्न रंगवूनच आलेली असती की बाबा आपलं नवरे बरोबर चांगला जीव लावायचा, चांगला संसार करायचं, आईबापाचं नाव उज्ज्वल करायचं, स्वप्न घेऊन आलेली असती. पण एका क्षणात ह्या अशा काही जी सासा असतात ना घरात, तिचे स्वप्न पूर्ण धुळीला मिटवत. अहो इतकंच नाही, तिखट टाकलेपासून आणि मीठ टाकलेपासून ह्यांची बडबड चालू असती. तिखटच जास्त टाकलंय, मीठच टाकलंय, शेंगदाणेच टाकले आणि तुझ्या काय बापाच्यातून आणायचंय का? आणि काय झालं की तुझ्या बापानं हे नाही दिलं, हे तुझ्या बापाचं नाही, हे आमचं आहे. अगं बाई, तुझं लग्न झालं तेव्हा तू काय तुझ्या बापाची इकडून घेऊन आलेली असती का? नाही ना. तू बी तुझ्या बापाच्याकडून आणलेलं नाही, तसं सून तरी तिच्या बापाच्याकडून कसं आणल, ती बी तशीच येणार ना. पण आणि हा दुसरी एक महत्वाची गोष्ट, काय झालं ना, हिला काही येतच नाही, हिला संसारच करायला येत नाही आणि हे सगळं मी कमवलेलं आहे, कोंबड्या काल्या कित्या करून मी कमवलं. बाई तू जर खरंच लय कोंबड्या काल्या कित्या करून प्रॉपर्टी कमवली तर तुझ्या लेकाला ना गावात कटाळ्या म्हणून सोडायचं होतं. लग्न कशाला केलंस? लोकाच्या लेकराचं वाटुळं कशाला केलंस? त्या पुरीच्या आईबापाने दुसरीकडे कुठंतरी पोरगा बघितला असता आणि लग्न करून दिलं असतं. नाही लय मेहनतीनं तू कटव कमवलं ना, कोंबड्या काल्या कित्या लोकाच्यात नोकऱ्या धरून मी कमवलं. मग एवढं सगळं तू कमवलं तर तुला माहीत असणं गरजेचं आहे की सून आल्यावर सून बी कुठंतरी अधिकार दाखवणार आहे, कारण तिच्या नवऱ्याचा सहभाग असणार आहे ना कमवताना. तू एकटीनं तर नसतंय कमवलेलं. बरं ठीक आहे, जे तुझं मरू दे, जे असेल ते असेल, पण मग आपल्या लेकाचं लग्न नाही करायचं, कारण बाहेरची पोरगी आल्यावर तिला मालकीन करावं लागल. म्हणून काय करायचं, आपल्या लेकाला कटाळ्या म्हणून गावात सोडून द्यायचं होतंस. पण तसं नाही, तुला तर लोकाच्या लेकराचं वाटोळं करायचं. आणि तिकडं सांगताना तर सांगितलेलं असतं की माझ्या पोराला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, आणि पोरगा इकडं पुन्हा लग्न झाल्यावर बायकोला रोज पिऊन मारायला त्रास द्यायला. मग आता नवरा जर बायकोला पिऊन मारायला, हानमार करायला, त्रास द्यायला, आणि त्या बाईनं जर माहेरी घरानं सांगितलं तर मग पुन्हाही त्या बाईला भांडायला तयारच. आणि वरून काय म्हणणार, पहिला माझा पोरगा लय गुणी होता, तुझं लग्न झालं तसंच माझा पोरगा बिघडला. अगं बाई, लग्नाच्या आधी तू माय असून तुझी I my काढणारा तुझा पोरगा, आणि तू त्याला सांगते की गुणी होता. एकवीस बावीस वर्ष तू त्या पोराला सांभाळलं आणि अचानक बायको आल्यावरच बरं प्यायला लागला. म्हणजे तू बायको म्हणजे तुझं वळण नव्हतं, तुझे संस्कारच नव्हते का त्याला? बायकोचं कसं काय ऐकायला लागलं लग्न झाल्या झाल्या? म्हणजे एकवीस वर्ष जी तू करू शकली नाही ती बायको नाही एका दोन वर्षात करून दाखवलं का?
एक सांगू का, ही काही ठिकाणी ना ज्या अशा सासा असतात ना त्याच्यामुळं कितीतरी स्वतःचे पोरं आत्महत्या करतात बरं का. कारण बायकोला काय बोलावं तरी पंचायत संसार तुटल, आणि आईला काय बोलावं तर आईला राग येईल. पण जर सासूनं घरात समजून घेतलं तर आपल्या मुलाला त्रास होत नाही. मुलाचा संसार टिकवायचा असेल तर आईनं घरात समजून घेणं गरजेचं आहे बरं का. काय म्हणतात ना, आपल्या सोन्यासाठी लोकाची चिंदी सांभाळणं खूप गरजेचं आहे. पण आजकाल बायाला आपला पोरगा पिऊन नालीत जरी लोळायला तरी आपलं सोनं वाटतं आणि त्यांना लोकाची चिंदी सांभाळायला पण नको वाटती. आणि सांगताना तर लोकाच्या जमिनी दाखवू दाखवू लग्न करतात, एवढं आमचं आहे तेवढं त्यांचं, एवढं आमचं आहे. पोरगी घरात आली की लक्ष्मी होणार आहे, घरात आली की सगळी मालकीन होणार आहे. तिला मोलकरीण बनवून टाकताय तुम्ही. कशाची मालकीन? नाही, हे मी घेतलेला अनुभव आहे. मी स्वतः म्हणजे तुम्ही म्हणचाल ताई तुमच्या बाबतीत असं झालंय का? कारण एखादा व्हिडिओ काढायला की लोकाला हाच मोठा प्रश्न असतो की हे एवढं बोलायला ह्यांना कसं काय अनुभव, मग ह्यांच्या कुटुंबात असंच झालं का, आता काही नग येतेल भुकायला. तुमच्या भुंकण्यानं मला काही तसा फरक नाही पडत, पण मी फक्त अशा सासांना सांगते की तुमच्या पोराचा संसार टिकावा वाटत असेल तर तुम्ही सुनाला व्यवस्थित सांभाळा. कारण तुम्ही म्हातारे झाले ना तर तुमचा पोरगा तुमचे कपडे लत्ते धुणार नाही. हे सगळे कामं तुमची सून करणार आहे बरं का. हे सगळे कामं तुमची सून करणार आहे. पण तुम्ही सून आली की त्या सुनाला सांगायला चालू करताय, हे मी कमवलंय, तू बाजूला राहा आणि तूच तू कमवून खा, माझ्या ह्याच्यातलं तुला काडी भेटणार नाही. मग <coughs> मग पुन्हा प्रकार काय घडतो, ती सून खरंच बाजूला राहते आपल्या नवऱ्याला घेऊन, की पुन्हा काय म्हणायचं, बाईनं घर फोडलं, बाई नवऱ्याला घेऊन बाजूला राहिली, आम्हाला बघना गेली, आम्हाला बाजार हाटाला दिना गेली. जेव्हा सून तुमच्या घरात आली त्यावेळेला ती कमजोर होती, तिच्याकडे त्यावेळेला कमवायची एवढी ताकद नव्हती, तेव्हा तुम्ही तिला अंगाच्या पांघरुणाशी घराची बाहेर काढताय, तिला जमीन जायदाद देत नाही, तिला काही तुमच्या घरातला हिस्सा देत नाही, तिला घरात राहू देत नाही. आणि आत्ता तुम्ही थकल्यानंतर तुम्हाला सून आठवते की सुनानं करावं का करावं. जेव्हा ती कमजोर होती तेव्हा तुम्ही तुमच्या अवकात आणि रंग दाखवलेले असतात. आणि आता तुम्ही हात तुम्ही थकले ना तर जी तुम्ही म्हणत होते ना आम्ही कमवलं आम्ही कमवलं, ते कमवलेलं सांभाळील की तुम्हाला. कारण तुमच्या कमवलेल्याचा काही लाभच जर तुम्ही त्या सुनाला होऊ दिलेला नसतो, तिला अशाला असं घराच्या बाहेर काढलेलं असतं. मग तिनं स्वतःच्या पा कधी पण सासांनो एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा तुमच्या घरात नवीन सून येते, तुम्ही काय वर्ष दोन वर्षानं सुनाला म्हणताय की हे मी कमवलेलं आहे, हे माझं आहे, मी ते कमवलेलं आहे, ते माझं आहे, अजिबात तू कशाला हात लावायचा नाही, तुझे तू कमव आणि खा.
ती मरणार आहे का? नाही मरणार. एक पाच सहा महिने तिची तारंबळ होईल कवर तिची लिंक लागेपर्यंत, पण ती एकदा मोलमजुरी करील, रोजानं जाईल, नोकरी करील आणि स्वतःच्या पायावर उभं राहील. जेव्हा तुमची सून तुमची सून ती स्वतःच्या पायावर जेव्हा उभं राहील आणि ती जेव्हा तिच्या पायावर उभं राहील, तिचं चालू असतंय कमवायला, तर त्यावेळेला तुम्ही तिच्या सहवासात नसताय का? तर तुम्हीच तिला हकललेलं असतं. मग ती स्वतःच्या पायावर उभं राहिली, स्वतः कमवायला शिकली, स्वतःच्या जीवावर जगायला लागली, त्यावेळेला तुमचं वय वाढतं होतंय. आणि मग तुमचं वय वाढल्यानंतर तुम्हाला आठवतंय कोण? ज्या सुनाला तुम्ही बाहेर काढलेलं असतं ना, त्यावेळेला तुम्हाला आशा लागते की त्या सुनानं आता आपल्याला सांभाळावं. का सांभाळायचं? जन्म तुम्ही तुमच्या लेकाला दिलाय. जर तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीतलं काहीच तुमच्या सुनाला दिलेलं नाही, तिला अंगाच्या पांघरुणाशी काढलं, त्यावेळेला तिचे लेकरं लहान लहान होते, तिनं कसं तरी स्वतःच्या पायावर लहान लहान, शेवटी आईला लेकरू ही खूप प्रिय असतं, पण स्वतःचं लेकरू उसाच्या पाष्टीत टाकून किंवा बांधाला टाकून किंवा सगळं टाकून तिनं पोटासाठी ना आपल्या लेकराच्या पोटासाठी रोजगार करून तिनं कमवलं, तिनं हिमतीनं कमवलं, तिनं स्वतःच्या पायावर उभा राहिली. आणि आता जेव्हा तुमचे हातपाय थकले तेव्हा तुम्ही हां घ्या जमीन घ्या, कशाला घ्या, सुनाचं अख्खं आयुष्य गेलं, त्या सुनाला सुना आल्या आणि आता तिला जमीन देऊन तुमच्या सुनाला काय उपयोग होणार आहे? ज्या वेळेला तिला पाहिजे होतं त्यावेळेला तुम्ही दिलेलं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादं जर झाड जर वाळलं आणि त्या झाडाला आपण वाळेपर्यंत पाणी नाही घातलं आणि एकदा ती झाड वाळून गेलं तर त्याला किती जरी पाणी घातलं तरी ती झाड हिरवं होत नसतं. अगदी तसंच तुम्ही तुमच्या सुनाला जेव्हा तुमची गरज होती तेव्हा तुम्ही तिला घराच्या बाहेर काढलेलं असतं, तिला आधार दिलेला नसता. आणि मग ती आता स्वतःच्या पायावर उभं राहिली, कमवू लागली, आता तुम्हाला तुम म्हणजे तुमच्या चारणीची बी तिला आशा नसती, तुमची काही गरज बी नसती आता तिला. का तर ती स्वतः हिंमतवाली झालेली असती, तिनं स्वतःचं पोटापाण्यापुरतं कमवायला लागलेली असती, लेकरा बाळाचा तिचं तिनं पोट भागवायलेली असते, आता तुमच्या ह्याची गरजच नसती. तर मग पुन्हा तुम्ही जर तिला चिटकायला बघितलं तर ती कशी चिटकल? तिला पहिले झालेले दिवस आठवणार नाहीत का की ज्या वेळेला माझ्याकडं नव्हतं त्यावेळेला माझ्या सासूनं मला दूध सुद्धा दिलेलं नाही, माझ्या सासूनं मला बाजार सुद्धा दिलेला नाही, अशाला असं माझं लेकरू पाच सहा महिन्याचं असताना सुद्धा मी लोकांच्यात रोजी रोजगार केलेला आहे, आणि आता थकल्यानंतर हिला सून आठवायली का? ही विचार येणं स्वाभाविकच आहे. म्हणून बायांनो सुधरा. तुमची सून लग्न करून तुमच्या घरात आल्यानंतर ती तरुण असताना तुम्ही तिला जीव लावा, तिला प्रेमानं वागा, मुलीसारखं वागवा. म्हणजे तुम्ही म्हातारे झाल्यानंतर ती तुम्हाला आईसारखं सांभाळेल, तिला आठवेल की आपण लग्न करून आलं तसं आपल्या सासून आपल्याला पुरीसारखं सांभाळलंय, तर आपलं कर्तव्य आहे आपल्या सासूला आईसारखं सांभाळायचं. पण तिनं लग्न करून आल्यावरच तुम्ही सासूचे रंग दाखवायला चालू करताय, तिला तुमची गरज असताना तुम्ही तिला बघत नाही, तर सून कशी बघल हो तुम्हाला तिची गरज असताना? नाही बघणार. लेकाच्या दबावाखाली थोडं बहुत करेल, पण राग राग चिडचिड करून करल, पण मनातून नाही करणार. म्हणून ना सून आली की होत असतात. कुठल्या घरात भांडणं नसतात. घर तिथं भांडणं आलेच ना, भांड्याला भांडं लागतंच. पण त्याचा हंगामा करून आणि तमाशा करून जमत नसतं बरं का. कधी तुम्ही सांभाळून घ्यावं, कधी सुनानं सांभाळून घ्यावं. नाही, आता जगात सगळ्या सासा बी खवीस नाहीता, काही सुना बी खवीस आहेत. आणि पुढचा व्हिडिओ माझा सुनासाठी असणार आहे.